जय श्रीराम, स्वामी ओम. कसे आहात सगळे? स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. आत्ताचा आपला व्हिडिओ आपण घेणार आहोत. मला असं बघायचं की तुमची एनर्जी काय आहे, आत्ता काय परिस्थिती आहे तुमची, काय चाललेलं आहे तुमच्या लाईफमध्ये आत्ता या क्षणाला, ते पाहूयात आणि त्यावर ब्रह्मांडाचं काय मार्गदर्शन आहे ते पाहूयात. ज्यांना असं वाटत असेल की हो ही माझी एनर्जी आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. ज्यांना वाटतंय की नाही ही माझी एनर्जी नाही त्यांनी हा व्हिडिओ दुसऱ्यांसाठी सोडून द्या. आता तुमची एनर्जी घेऊयात आपण. फटाफट फट फट कार्ड यायला लागले. एनर्जीज, कोणत्या एनर्जीमध्ये आहात तुम्ही, ती एनर्जी घेऊयात आपण आता. माझे व्ह्युअर्सची एनर्जी, खूप सारी एनर्जी, खूप सारे परिवारच माझा तेवढा मोठा आहे म्हटल्यावर एनर्जी पण खूप सारी येणार. ठीक आहे, छान. वा, तुम्ही तर काय, तुमच्याशिवाय एनर्जी जातच नाही. आत्ता जस्ट मी व्हिडिओ केलाय काळी नजर काळी जादू, ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघा माझा आहेच आहे का, ती एनर्जी कंटिन्यू होतीच आहे. <clears throat> बर, पाहूया. आज तर प्रत्येकाच्या आयुष्यात अशा व्यक्ती असतातच. हल्ली कुठे असं ऐकायला मिळत नाही की चला बाबा सगळं चांगलं चाललंय, चाललेलं असतं सगळ्यांचं. काही जण मानतात, काही जण मानत नाही, कोण ना कोणतरी असतंच प्रत्येकाच्या आयुष्यात. अरे पडा, खालीच पडा. म्हणजे हे कशासाठी टेबल ठेवलंय मी? हां, तर तुम्हाला खालीच जायचंय. ठीक आहे, खूप सारे कार्ड्स. अरे वा, ब्युटिफुल एनर्जी. Last shuffle, माझ्या व्ह्युअर्सची एनर्जी पाहत आहोत, पाहणार आहोत. ज्यांना माझ्याकडून पर्सनल रिडिंग घ्यायचं आहे किंवा ज्यांना टॅरो कार्ड, सद्गुरू स्वामी ओम, तुम्ही आहातच, सद्गुरू तर बरोबर आहेच आहेत, याही परिस्थितीत आहे, काय पाहिजे अजून. ज्यांना टॅरो कार्ड रिडिंगचे क्लासेस करायचा आहे, खरंच करायचा आहे, अशांनी मला मॅसेज करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. हो, विनंती आहे की फक्त काहीतरी मॅसेज करायचा, काहीतरी विचारायचं म्हणून विचारायचं, तर प्लीज अशासाठी नका मॅसेजेस करत जाऊ मला.
कारण मी डिटेलमध्ये टाकलं आहे व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. खरंच तुम्हाला हां खरंच आता चला करायचे क्लासेस तरच मॅसेज करा, खरंच कार्ड रीडिंग हवं आहे तरच मॅसेज करा. डेव्हिलचं कार्ड, डेव्हिल एनर्जी आहे, लव एनर्जी आहे. खूप सारी लोक, खूप सारी खूप सारी खूप सारी एनर्जी. स्टार्ट. जवळपास डेकच फटाफट घेऊयात, थोडंसं स्पेस थोडी जास्त करते. Five of wands, four of cups, four of swords, page of wands, seven of wands, four of wands, the star, seven star. आई जगदंबा जगदंब जगदंब. जर या परिस्थितीमध्ये सद्गुरू आहेत, आई जगदंबा आहे, शनीचे कृपाशीर्वाद आहेच आहे, तुमच्या प्रत्येक कर्मावर प्रत्येक कृतीवर तुमच्या जर लक्ष आहे, काय हवंय अजून आपल्याला? काहीच नको. तुमची कृपादृष्टी अशीच राहू दे. दी हँगमॅन, या एनर्जीमध्ये नाही जायचं आहे. Page of pentacles, the fool, four of pentacles, ace of swords, six of wands, two of wands, the sun. Wow, very nice. Three of pentacles, queen of pentacles, uh, nine of wands, judgment. ठीक आहे. Two of cups, <clears throat> four of cups, the magician, eight of pentacles, queen of cups, seven of pentacles, the world, five of swords, ace of cups, ten of cups, ace of pentacles, three of swords. Okay, nine of cups. बर, wheel of fortune, king of cup, queen of wands. दोन्ही एनर्जी आहेत त्याच्यामुळे दोन्ही व्यक्ती असतील तशा. Eight of cups, two of pentacles, seven of swords, knight of swords, the devil, the chariot, knight of wands. जबरदस्त एनर्जी, एवढी सारी एनर्जी आहे. चलो पटापट एनर्जी घेते.
सद्गुरू स्वामी ओम श्री गुरुदेव दत्त आणि आई जगदंबा तुळजाभवानी माता की जय. ती एनर्जी आहेच आहे. परिस्थिती आत्ता तुमची कशीही असू, आध्यात्मिक जे आहे, ज्यांची श्रद्धा आहे, अध्यात्म असा अर्थ नाही की सगळं सोडून तुम्ही जपजाप करताय, तपताप करताय, नामस्मरणच फक्त करताय असं नाही, पण की किमान ज्यांचा विश्वास तरी आहे त्या शक्तीला ते मानतात तरी, त्यांचे आभार मानतात, त्यांच्या पुढे म्हणजे आपलं म्हणून त्यांच्या त्यांना शरण जातात, तर तुमच्याबरोबर आपल्याबरोबर ती शक्ती आहे. काय हवंय, कशी परिस्थिती असे ना, चलो. या एकूण एकूणच खूप छान एनर्जी पण आहे, निगेटिव्ह पण एनर्जी आहे, नेहमीसारखी दोन्ही एनर्जी आलेली आहेत. तर वाईट परिस्थितीमध्ये म्हणजे नकारात्मक ऊर्जेमध्ये आई जगदंबा स्वतः आहे, आदिमाया आदिशक्ती स्वतः आहे, तुम्हाला ती ताकद देते. ह्याच्यातून, या परिस्थितीतून तुम्हाला कसं बाहेर पडायचंय याच्यासाठी ते स्वतः आहे तुम्हाला मार्ग दाखवायला. तुमच्याकडे ताकद आहे ते सांगताय, नाही तू इतकी कमजोर नाहीस, तू माझा भक्त आहेस, तुझ्यात तेवढी ताकद आहे, तू ह्याला तोंड देऊ शकतोस, तू ह्याच्यातून पुढे जाऊ शकतोस, ही एनर्जी तुझं काही नुकसान करू शकत नाही. तर जे विवाहासाठी आत्ता बघतायत, लग्नासाठी बघतायत, तर काही महिन्यांमध्ये एक पाच ते सहा महिन्यांचा कालावधी, तीन ते चार चार महिने आहे, पण आपण जास्त एक पाच सहा महिन्यांच्या कालावधीमध्येच छान लग्नाचा योग आहे. ज्यांचा लग्नासाठी प्रश्न असेल, आत्ता काही आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये लग्नासाठी काही अडथळे येत आहेत, पाहिजे तसं स्थळ येत नसेल, किंवा असंही होतं बरेच वेळा की सगळं जुळून आलंय पण एक काहीतरी बाजू नेमकी अशी ती काहीतरी अडकाठी येते त्याच्यामध्ये, ते मोडतंय, ते होत नाहीये. जर या विचारांमध्ये होणार असाल तर काय होणार, कसं होणार आहे, कुठं होणार आहे, कुठे आहे तो मुलगा, कुठे माझी मुलगी जाणार आहे, किंवा माझ्या मुलाला कुठली सून मिळणार आहे, तर या सगळ्यांची प्रश्न या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लवकरच मिळणार आहे. थोडा धीर धरा, <clears throat> नक्कीच विवाहाचा योग आहे. मी कालावधी सांगितला, सहा सात महिन्यांचा कालावधी दाखवतोय त्याच्यासाठी. तिथेही मी सांगेल, आता एनर्जी अशी आहे की ज्या व्यक्ती कामाच्या बाबतीत बघतायत, पैशांच्या बाबतीत बघतायत, तर तसं तसं त्यांना तसे मार्गदर्शन, तशा संधी, तसे मॅसेजेस येत आहेत तुम्हाला, तशा संधी मिळत आहेत. तर फक्त एक आठवण करून देते की जे काही असेल, लग्न असेल, काम असेल, तुम्ही कुठला निर्णय घेत असाल तर तुम्हाला एक सेकंद थांबून थोडा वेळ घ्या आणि प्रत्येक बाजूने त्याचा विचार करून मगच त्याच्यावर निर्णय घ्या. ठीक आहे.
तर नकारात्मक ऊर्जा पण तिथे दाखवतीये. अशा गोष्टींमध्ये बऱ्याच ठिकाणी काही व्यक्ती अशा आहेत, हो अशी नजर आहे, काही व्यक्ती आहेत आडकाठी आणणाऱ्या आहेत, लग्नाच्या बाबतीमध्ये आडखाड आडकाठ्या आणणाऱ्या आहेत. या ते त्यांचं कामच तसं असतं. बरेच ठिकाणी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा असं कोणाचं झालं आहे का एवढ्यात की अक्षरशः ठरलंच आहे लग्न, पण कुणीतरी काहीतरी येऊन मोडता घातलाय त्याच्यात. लोकं असतात ना, काहीही जाऊन सांगतात समोर की नाही ते असंच आहे, मग ते घरच तसं आहे, ती फॅमिलीच तशी आहे, नका देऊ तुमची मुलगी तिथं, किंवा नका बरं का तसली मुलगी करू नका, तिला सून करू नका. तर अशा गोष्टी सांगून ते लग्न तिथं थांबवलेलं आहे. ती एक एनर्जी आहे. काही व्यक्तींचं असं होतं की काम करतायत, चांगले निर्णय घेतायत आणि ते काम आता करायचंय, एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला जायचंय किंवा एखाद्या जॉब आहे तिथे जॉईन करायचं आहे, एखादा व्यवसाय चालू करायचा, काहीतरी छान काम करायचं आहे. काही जण पुन्हा तीच लग्नाची एनर्जी, स्थळं बघायला चालले, आधीच बोभाटा करतात, खूप छान स्थळ आले, खूप छान, आम्ही आता जाणारे बघणारे. मग आधीच त्या चांगल्या कामाचा बोभाटा केल्यावर जी नकारात्मक एनर्जी तुमच्या आयुष्यात आहे की ज्या लोकांना बघवत नाही आहे तुमचं चांगलं चाललेलं, अशा पण व्यक्ती आहेत की त्यांना नाही, हिचं लग्न तिथं नाही झालं पाहिजे किंवा ह्याचं लग्न नाही झालं पाहिजे. तर अशा व्यक्ती काय करतात, आधीच त्याच्यामध्ये अडथळे आणणार, ती गोष्ट होऊनच देणार नाही, ती सक्सेसच होऊन देणार नाही. बऱ्याच व्यक्तींच्या बाबतीत असं होतं की काहीच कुठेच सक्सेस त्यांना मिळत नाही, कुठलंच काम होत नाहीये. प्रत्येक मार्गात अडथळे आहेत, यशाच्या मार्गात अडथळे आहेत, व्यवसायाच्या नोकरीच्या बाब बाबतीत अडथळे आहेत, लग्नाच्या बाबतीमध्ये अडथळे आहेत. प्रत्येक ठिकाणचा मार्ग, प्रत्येक गोष्ट आत्ता थांबलेली आहे, प्रत्येक गोष्ट थांबलेली आहे, अशी एनर्जी आहे. <clears throat> जुनी मैत्री छान, की ज्यांची मैत्री आहे, लहानपणापासूनची मैत्री, आम्ही चांगले मित्र आहोत, मैत्रिणी आहोत किंवा मित्रमैत्रिणी आहोत, जे काही असेल ते, तर तिथे काही गोष्टींमध्ये भांडणाचे दुसऱ्याच व्यक्तींमुळे, अशा बऱ्याचशा व्यक्ती आहेत की त्याच्यामुळे त्यांच्यामुळे तुमच्यामध्ये वादविवाद झा होत आहेत. एक वादाचं वातावरण आहे मैत्रीच्या बाबतीमध्ये, कुटुंबातलं सुद्धा दिसतंय ते. काही जणांच्या कुटुंबामध्ये आत्ता खूप कलह चाललेले आहेत, वाद चालू आहेत. काही जणांच्या कामाच्या ठिकाणी पण असं वातावरण असेल. आडकाठ्या घालतात ना, उगाच काहीतरी लोकं खुसपट काढतात, तू असं का तसं का, जे काही कारण असेल ते. पण वादाचं आहे तिथे खूप सारे वादविवाद आणि म्हणजे असं नाही की फक्त तू तू मेमे नाही आहे, असं म्हणजे खूपच खूपच भांडणं, खूप जोरदार भांडणं दाखवत आहेत. काहींच्या बाबतीत घरातल्याच व्यक्ती काहीतरी वाईट साईड बोलून, आपल्याच व्यक्तीविषयी काहीतरी बोलून आणि असं सतत वाद भांडणं बोलायचं, काहीतरी वाईट बोलायचं आणि कानाफुसी नाही का ह्याचं त्याला, म्हणजे हा असाच आहे किंवा ही अशीच आहे, ती एनर्जी त्याला खूप कंटाळलेले आहात. तुम्हाला असं वाटतं नको आता मला राहायचंच नाही आहे या घरात, जर आपलीच लोकं अशी करत असतील तर ती एनर्जी आहे. ज्यांचं असं आहे की जुनी मैत्री आहे आमची आणि तिथेच मग त्या बाबतीत लग्नासाठी विचार करतायत, तर मग घरातले जवळचे नातेवाईक लोक त्याच्यामध्ये की नाही पसंत नाही आहे, ती एक एनर्जी आहे. त्याच्यावरून दोन कुटुंबांमध्ये सुद्धा काही वादविवादाचं की नाही आपलं जमणार नाही आहे, किंवा एकच कुटुंब असं आहे की <clears throat> नाही ह्या मुलीशी तू लग्न नाही करायचं, किंवा त्या मुलीच्या घरामध्ये नाही तू ह्याच्याशी लग्न नाही करायचं, या बाबतीतही काही वाद कोणाच्या इथे चालू आहे. काहींना खूप छान संधी येत आहेत खूप स्पीडने, काही जण छान त्या संधीकडे तुम्ही जबरदस्त स्पीडने जाताना दिसतायत, जे आता आलेल्या संधींचं त्याच्यावर निर्णय घेऊन पटकन ॲक्शन घेतायत त्यांना त्याचं फळ खूपच छान मिळणार आहे. अतिशय सुंदर. तुम्ही तुमच्या ज्ञानाचा वापर करून जे काही तुम्ही काम करताय, म्हणजे सगळे एफर्ट्स तुम्ही त्या कामामध्ये लावताय आत्ता आणि एकदम स्पीडने ते काम करताय, फक्त त्याकडे बघत नाही बसत आहे की प्रत्यक्ष ते की नाही. मला एक काही लोकांचं असं असतं की मला या या टाईम पिरियडमध्ये मला इथपर्यंत पोचायचं आहे, मला एवढं अचीव करायचं आहे, ते वाट बघत बसत नाही. ठीक आहे होईल, चला होईल, निवांत, नशिबात असेल त्यावेळेस होईल. नाही, अशा बऱ्याचशा व्यक्ती आहेत की ते नशीब खेचून आणतात, नाही ये मला आत्ता पाहिजे, मला आत्ता असं पाहिजे. तर नक्कीच खूप छान अतिशय महत्त्वाचे कार्ड आहेत. खूप स्ट्रॉंग एनर्जी तर ह्याच्या बाबतीतच दाखवते <clears throat> लग्न आणि बरेचसे व्यक्ती ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत की काय चाललंय कळत नाहीये, की ज्यांच्यामध्ये कामामध्ये आणि सगळेच ऑल ओव्हर एखाद्याचं प्रमोशन थांबलेलं दाखवतंय, एखाद्याचं यश आणि प्रमोशन कुठेतरी थांबलेलं दाखवलंय की त्या व्यक्तीला जायचंय, ती व्यक्ती पुढे चालली आहे कुठेतरी प्रवास करून दुसरीकडे. बऱ्याच ठिकाणी असं होतं की ऑफिस असं नाही की दुसऱ्या गावातच जावं लागतं, अशी पण एनर्जी असते की तिथे सिटीतल्या सिटीतच या ब्रांचमधून नवीन वरच्या वरच्या ब्रांचमध्ये, मोठ्या ब्रांचमध्ये किंवा दुसरीकडे असे पण बदल्या होत असतात, पण ते प्रमोशन असतं.
त्याच्यामध्ये पण अडथळे आहेत, तेही कुठेतरी थांबलेलं दाखवते. बऱ्याच जणांचा पैसा थांबलेला आहे. काही जणांचं असे की तुम्ही मदत म्हणून कोणाला पैसे दिलेले आहेत किंवा काही जमीन जुमला काहीतरी त्याच्या बाबतीत पण काही कामं अडकलेली आहेत, कायद्याने अडकलेली आहेत. एखाद्या जर कोणाच्या जमिनीविषयी कायदेशीर जर तुमचं आत्ता काही चालू असेल, म्हणजे एखाद्या जमिनीचं जमीन घेतली आहे किंवा घ्यायची आहे पण त्याच्यावर केस चालू आहे, असा जर काही प्रकार असेल तर तिथे पण योग्य तो न्याय होईल. आता मला समोरच्यांची एनर्जी नाही माहिती आहे तुमची कशी ते, जी व्यक्ती योग्य आहे, बरोबर आहे, त्यांच्या बाजूने तो निकाल लागणार आहे जमिनीचा, तर ती एक बाजू दाखवती आहे. खूप खूप सारी एनर्जी. बऱ्याच व्यक्ती काही न विचार करता खूप ओव्हर कॉन्फिडन्सनी ज्या व्यक्ती पुढे चालल्यात, चला काय होईल ते होईल, मला हा निर्णय घ्यायचा आहे, तर त्यांच्या पुढे नुकसान त्या बाबतीत झालेलं दाखवतंय. तुम्हाला थोडेसे डोळे उघडे ठेवून बघायचं आहे त्या व्यक्ती कशा आहेत, तुम्ही कसं काम करताय, तुम्ही कोणाच्या विश्वासावर पुढे जाऊन काम करताय, या गोष्टी तुम्हाला उघड डोळ्याने बघायच्या आहेत. तुमचं असं झालंय की तुमचं व्यक्तिमत्व चांगलं आहे ना, तुम्ही प्रामाणिक आहात, खरे आहात, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं दुनिया पण तशीच आहे, या विचारामध्ये तुम्ही आहात, तो सपशेल खोटा आहे असं सांगणारी लोकं पण तुमच्या आयुष्यात आहेत, तुम्हाला थांबवणारी लोकं आहेत, पण तुम्ही त्यांचं पण ऐकत नाहीये. तर अशा लोकांना सांगणं आहे माझं, कृपया पुढं काय चाललंय, आपल्या पुढे काय मांडण्याची शक्यता आहे, पुढे काय येण्याची शक्यता आहे, काय होण्याची शक्यता आहे, ह्याच्याकडे या शक्यतांकडे पण बघा. फक्त दुसऱ्याच्या आत्मविश्वासावर पुढे जाऊ नका. तुमची घात करणारी लोकं तुमच्या समोर आहेत, पण तुम्ही तुमच्याच धुंदीत चाललात, तुमचं त्या लोकांकडे लक्ष नाही, ही एनर्जी पण आलेली आहे. बरीच वर्ष झालं जर लहान बाळाची म्हणजे मूल होत नसेल कोणाला, ते आईचं सुख हवंय, बाबांचं सुख हवंय, पण ते मिळत नाही, आम्हाला नातवंडांचं तोंड पाहायचंय, बरीच वर्ष झालं काही होत नाही, तर अशा ठिकाणी छान तुमच्या घरात ते लवकरच एक छोटंसं बाळ येतंय, एक छोटासा पाहुणा येतोय तुमच्या घरामध्ये, तर ती एनर्जी आहे, बाळाची चाहूल आहे, खूप छानच एनर्जी आहे. द्विधा मनस्थितीमध्ये आहात, ब्लॅ थोडीशी वाईट नजर खूप दिसते, थर्ड पार्टी आहे, खूप खूप सारी एनर्जी की असं वाटतंय की काय किती जणांचे किती प्रॉब्लेम्स असतील ना, ते सगळे आलेत माझ्याकडे असे. बरेचसे कव्हर केलेले आहेत मी.
काही व्यक्तींना आपलं सगळं सोडून जावं लागलेलं आहे. काही जण ते त्या परिस्थितीतून चालले आहेत, काही जणांनी सोडून दिलेलं आहे सगळंच. म्हणजे जो काय असेल ते पैशाच्या बाबतीत नुकसान झालं आहे, त्याच्या प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये नुकसान झालं आहे, कामाच्या ठिकाणातून बाहेर पडताय, काही जणांना त्यांचं घर सोडावं लागलं आहे किंवा हो त्यांना त्यांच्या घरातून बाहेर पडायला लागले, विकायला लागले, अशी एनर्जी आहे. स्वतःच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या लक्षात ठेवून अतिशय मेहनत करताना दिसत आहेत बऱ्याचशा व्यक्ती. सगळं त्यांची सगळ्या ताकदीनुसार ते काम करताना दिसत आहे. बुद्धी, शक्ती, ताकद, हुशारी, सगळं सगळा वेळ, तुमचं अध्यात्म सगळं पणाला लावलंय तुम्ही कामाला. अशा व्यक्तींना खूप खूप छान शुभेच्छा. तुम्हाला तुम्ही जेवढी इच्छा करताय ना की हे मला मिळणार आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने तुम्हाला मिळणार आहे. छान काम करा. फक्त असंच करू नका की सगळीच एनर्जी कामामध्ये जाते, थोडंसं कुटुंबाकडे दुर्लक्ष होतंय, तर त्या एनर्जीमध्ये जाऊ नका. बरं, एक अजून अशी एनर्जी आहे की काही व्यक्ती अशा आहेत की ज्या एखाद्या थर्ड पार्टीमध्ये अडकल्या, नको त्या व्यक्तीमध्ये अडकल्या, ज्यांनी घाव दिलाय अशा व्यक्तींमध्ये अडकलेले आहेत, नको त्या ठिकाणी. जो खरा साथीदार आहे, जी खरी व्यक्ती आहे, जे खरं प्रेम आहे, नातं आहे, मैत्री आहे, तिकडे लक्ष नाही आहे. ते सोडून ज्या नकारात्मक पुढे व्यक्ती आहे त्यांच्याकडे जास्त लक्ष आहे. त्या तिसऱ्या व्यक्तीसाठी मन उदास आहे. तर आता हे कितपत योग्य आहे की नाही? अशी एनर्जी नाही राहिली पाहिजे. आरोग्याचे प्रॉब्लेम्स दाखवत आहेत बऱ्याच व्यक्तींना. पैशाची आर्थिक अडचण चणचण दाखवते. जो आहे तो पैसा पुरेसा नाही आहे, पुरेसा पडत नाही आहे, त्याला खूप वाटा फुटल्यात. काहींच्या आत्ता दुखण्यावर म्हणजे दवाखान्यावर जास्त खर्च होताना दिसतोय, त्याच्यामुळे त्याच्यापासून मानसिक त्रास, आर्थिक पण पैसा तर जातोच. दवाखाना आणि कोर्ट कचेऱ्या म्हटलं की पैसा हा जाणारच, मग त्याच्यातून मानसिक त्रास होताना पण दिसतोय. एक अशी एनर्जी आलेली आहे ज्यावेळेस स्वतःची जवळची व्यक्ती असते, आता खूप असतात, कोणाचा मुलगा असतो, मुलगी असते, नातवंड असतात की त्यांचा अतिशय जीव असतो त्याच्यावर आणि त्या व्यक्ती मयत म्हणजे मृत पावतात. पण त्या कुटुंबामध्ये आता ह्या गोष्टीला किती वर्ष होऊ दे, किती दिवस जाऊ दे, त्यांना असं दिसतंय की माझ्या कुटुंबामध्ये काही चांगलं चाललेलं नाही आहे आणि ज्याच्यावर त्यांनी जीव लावलाय त्या व्यक्तीला खूप त्रास होतोय, वेदना होत आहेत. मग त्या आत्म्याला सुद्धा त्रास होतोय, तुमचे जे काही पूर्वज आहेत त्यांनाही त्या गोष्टींचा खूप त्रास होतोय की माझ्या कुटुंबाला का या परिस्थितीमधून जावं लागतंय. ती पण एनर्जी आलेली आहे आणि ते सुद्धा, तो आत्मा सुद्धा ब्रह्मांडाला आवाज देत आहेत, ते काहीतरी करा, मी नाही आता, मी स्वतः त्यांची मदत करू शकत नाही, तर तुम्ही त्यांची मदत करा, तुम्ही त्यांना त्यातून बाहेर काढा आणि मलाही मुक्त करा. स्वतःसाठी पण मुक्ती मागतायत, त्यांना त्रास होतोय ना त्या गोष्टींचा, त्यांना मुक्त व्हायचंय त्या त्रासातून, तर ते त्याच्यासाठी ब्रह्मांडाला आवाज देत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं एंजल्स, देवदूत, ब्रह्मांड, सद्गुरूंची पण आता आहे, ते त्यांना सांगतायत आहे, मी आहे, माझं लक्ष आहे, तू काळजी करू नकोस. तर ती एक एनर्जी आहे. थर्ड पर्सनच्या एनर्जी, त्या एनर्जीमध्ये जाऊ नका. स्त्री आणि पुरुष आत्ताच्या रिडिंगमध्ये अशी दोन्ही व्यक्तिमत्व आली आहेत की ज्याला आपण म्हणतो वाईट नजर, काळी नजर, काळी जादू, स्पेल, व्हॉटेवर जे काही असेल ते. ब्लॅक मॅजिक दिसतंय इथं आत्ता. स्पेल तर मला कुठे दिसत नाहीये, काळी जादू. पैशांच्या बाबतीतच झालेलं आहे हे, कामावर त्याचा परिणाम झालेला आहे. एखादी व्यक्ती जर काम करत असेल ना तर ते काम त्याचं थांबवलेलं दिसतंय. जो स्वतःच्या कष्टाने पैन पै जोडतो ना तर त्याचा पैसा थांबवलेला आहे. जे त्या व्यक्तीला आता पायी पायीसाठी मोहताज, त्याचा व्यवसाय थांबवलेला आहे. काही लोकांची अशी एनर्जी करून टाकली आहे की त्यांना सगळं सोडून जावं लागतंय, असले उद्योग करून ठेवलेले आहेत. शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या प्रत्येक गोष्टींनी आघात केलेला आहे. कामाच्या बाबतीत सुद्धा स्त्री व्यक्तिमत्व पण आहे आणि पुरुष व्यक्तिमत्व पण आहे. वाईट मार्गाने जाऊ नका. अशा वेळेस माणूस द्विधा मनस्थितीमध्ये जातो, मन दुखावलं जातं, त्याला असं वाटतं की काही करून मला ह्याच्यातून बाहेर पडायचे, याच्यासाठी तो तडफडतो. तर अशा वेळेसच माणूस चुकतो. बऱ्याच वेळा अशी एनर्जी येते, त्यांनी असं केलं मी पण तसंच करणार, मग अडका त्या कालचक्रामध्ये, तुम्ही पण ते ओझं घ्या तुमच्या खांद्यावर आणि आणखीन जास्त नुकसान करून घ्या स्वतःचं. तर असं करायचं नाही आहे तुम्हाला. कालचक्र अडकताना दिसते.
जे बदल येत आहेत त्या बदलाला सामोरं जा. कालचक्रामध्ये जे अडकतायत अशा व्यक्ती, त्यांचं चक्र बदलताना दिसतंय, वेळ बदलताना दिसतीये आता. पाहूयात आता कोणाकोणाची वेळ बदलतीये, मला कमेंट्स येतीलच. काही एनर्जी अशा आहेत की मस्त आरामशीर, ज-, जो काही वडिलोपार्जित काही पैसा असेल, काही प्रॉपर्टी असेल, असतं घर की आहे छानपैकी घरातल्यांनी, वडिलांनी, आईवडिलांनी घर वगैरे करून ठेवलं आहे, थोडीफार जमीन आहे, आहे शेती पैसा, मग त्याला असं वाटतं की माझ्याकडे सगळे, मला काही करायची गरज नाही आहे. काही जण निवांत आहेत, काम धंदा काही करायची इच्छा नाही आहे, निवांत मस्त. तर या एनर्जीमध्ये राहणं योग्य आहे का? तुम्हाला कष्ट करून आहे तो पैसा, आहे ती प्रॉपर्टी तुम्हाला वाढवता आली पाहिजे, ती एनर्जी पाहिजे आत्ता. तर त्या एनर्जीमध्ये पण नका जाऊ की चला आरामशीर, मला काही करायची गरज नाही आहे, या एनर्जीमध्ये जायचं नाही आहे. फॅमिलीतले लोक, असं कुटुंब आहे की जीवाला जीव देणारं, एकमेकांना समजून घेणारे, आर्थिक परिस्थिती बऱ्यापैकी छान, आणि जे काही मग तिथले नोकरदार असतील की आहे त्यांचं सगळं छान आहे, स्टेटस छान आहे, नोकर चाकर आहे त्यांच्या घरात, तीही प्रामाणिक व्यक्ती आहेत, असं सुंदर आयुष्य चाललेलं आहे. त्यांनी पण सावध राहायचं आहे, त्यांनी पण पैशाला पैसा कसा जोडता येईल, आपल्या वडिलांनी किंवा आपल्या आईवडिलांनी हे आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे, आपल्याला पण त्याच्यातून आणखीन वाढवून ते कसं पुढे आपल्या मुलांना देता येईल, आपल्याला कसं त्याच्यामध्ये वाढ करता येईल याचा विचार तुम्हाला करायचा आहे. त्या लोकांनी पण सावध राहा की आहे का कुठली अशी व्यक्ती काही वाईट नजर भरकटवणारी. सावध राहा, सावध राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, सकारात्मक राहा. अतिशय सुंदर एनर्जी. काही झालं तरी वाईट विचार करायचे नाहीत, वाईट मार्गाला जायचं नाही, दुसऱ्याने केलं म्हणून आपण करायचं नाही. धन्यवाद. स्वामी ओम.